मित्रांनो नमस्कार. L P G gas cylinder संदर्भात अतिशय मोठी अपडेट आहे. सर्वसामान्यांना दिलासादायक अशी अपडेट आहे. सरकारी तेल कंपन्यांनी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार एक मे दोन हजार चोवीस पासून एल पी जी सिलेंडरच्या किमतीत एकोणावीस रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. मात्र मित्रांनो लक्षात घ्या, ही जी कपात करण्यात आलेली आहे ती केवळ एकोणावीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरवरच करण्यात आलेली आहे. आपल्या घरगुती वापराचा जो एल पी जी सिलेंडर आहे त्याच्या किमतीमध्ये कोणताही बदल हा करण्यात आलेला नाही. मित्रांनो, ही जी अपडेट आहे ती व्यावसायिक एल पी जी सिलेंडरचा वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि फायद्याची आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला युजफुल वाटली असेल. मित्रांनो, या संदर्भातील न्यूज विविध पॉप्युलर न्यूज पेपरमध्ये देखील प्रकाशित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे कृषीविषयक, बँकिंग विषयक, त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारचे नवनवीन शासन निर्णय, नवनवीन कल्याणकारी योजना आणि नियमांसंदर्भातील अपडेटेड माहिती वेळोवेळी देण्याचा प्रयत्न हा केला जातो. धन्यवाद मित्रांनो.